नवीन वर्ष स्वामींच्या नावाने सुरू करणं यापेक्षा सुंदर काय असू शकतं? आज आम्ही तिघीजणी स्वामींना नमस्कार करून आमच्या जर्नीची सुरुवात करत आहोत. यावर्षी खूप पॉझिटिव्ह वाईब्स, आनंद आणि ब्लेसिंग मिळोत अशी प्रार्थना. आणि हो, आजपासून आम्ही आमचा छोटासा व्लॉग सुरू करतोय. आमचे दिवस, आमचे मुवमेंट्स आणि आमची मैत्री सगळं तुम्हाला शेअर करणार आहोत. तुमचा सपोर्ट असू द्या, कारण तुमच्या साथीने ही journey अजूनच सुंदर होणार आहे. चला तर मग सुरू करूया आजचा आमचा firstvlog. आम्ही आता निघालोय नारिंगरेमधून आचऱ्याकडे आणि आचऱ्यापासून साधारण 18 किलोमीटर अंतरावर हा मठ आहे, श्री स्वामी समर्थ मठ आडवली, ज्याला लोक श्री स्वामी समर्थ गड असंही म्हणतात. खरं तर आम्ही तिघीही आज पहिल्यांदाच इथे चाललोय. किती दिवसांपासून म्हणत होतो की एकदा तरी जाऊया, पण त्यासाठीचा योग आज आला, नवीन वर्षाच्या सुरुवातीला. आचऱ्यात येऊन पोचलो तसं समोर बघतो तर ट्रॅफिक पोलीस उभे. मग काय, आम्ही दोघी उतरलो आणि थोडंसं पुढे चालत गेलो. हे असं आम्ही नेहमीच करत असतो, कारण आम्ही नेहमी सगळीकडे जाताना ट्रिपल सीटच फिरत असतो. गावात येऊन पोचलो आणि रोड बघतो तर एवढी डेंजर परिस्थिती की काही क्षणासाठी वाटलं रोड चुकलो की काय. मग काय, मॅपच्या भरवशावर राहण्यापेक्षा विचारत विचारत मठाकडे जायला निघालो.
काकी, मठाकडे इथूनच आहे ना?
जवळ आहे ना? हा हा, ठीक. धन्यवाद.
तर इकडे बघून इथून आम्ही कसं जायचं बरं? इथून पास होईल का? उतरावं लागेल तुम्हाला, जरा उतरावं आता आम्ही उतरतो.
उतरावं लागेल.
फायनली मठाकडे येऊन पोचलो. बाहेरून एवढा सुंदर मठ दिसत होता की मन एकदम भारावून गेलं. आत जाऊन मस्त फोटोज व्हिडिओज घेऊ असं ठरवलं, पण काय तिकडे एकदम स्ट्रिक्टली फोटो काढायला अलाउडच नव्हतं. मोबाईल पूर्णपणे स्विच ऑफच करायचा. आत जाऊन तर अजूनच भारी वाटलं. एक वेगळीच शांतता, एक वेगळीच व्हायब्रेशन जाणवत होती. आम्ही तिघेही काही वेळ तिथे शांत बसलो. मन पूर्णपणे रिलॅक्स झाल्यासारखं वाटलं. आतलं दर्शन, वातावरण आणि ती जागा सगळंच खूप सुंदर होतं. आम्ही तुम्हाला आतलं पूर्ण दाखवू शकत नाही, कारण शूट करू देत नाहीत. पण खरंच मठ एवढा सुंदर आहे की प्रत्येकाने नक्की एकदा तरी तिथे भेट द्याच.
छान असं दर्शन घेऊन आम्ही आता परत घरी जायला निघालोय. उपवास असल्यामुळे आचऱ्यातल्या बाजारपेठेत थोडे फ्रूट्स घेतले आणि मग निघालो. आजचा प्रवास खरंच खूप खास होता. शांती, पॉझिटिव्ह वाईब्स आणि सुंदर अनुभवांनी भरलेला. कसं वाटलं तुम्हाला आमचा हा छोटासा व्लॉग? नक्की कमेंट करून सांगा. तुमचा फीडबॅक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढे खूप सारी मज्जा, धमाल, ट्रिप्स, डेली व्लॉग्स आणि छोटी छोटी गमती जमती तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Till then, keep smiling, keep supporting. Bye.